खूप मस्त दिसते इथनं. आता आम्ही बूट जेवणार म्हणा. आदुडी दमली आज खूप, हो ना आदू? हम्म. घरी ट्राय करावी कशी करतात ते, कधी केलेली नाहीये त्यामुळे एकदा केली की येतं. आणि कोणती पण गोष्ट जर करायची ठरवलं तर मग ती येतेच आणि जमतेच असं मला तरी वाटतं. तर हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करून हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी चाललेली आहे समर्थचा रिझल्ट आणायला. तर तिकडनं आल्यानंतर ना मग घरातली कामं वगैरे अजून पेंडिंग आहेत. सकाळी लवकर उठणं झालं नाही, सात वाजता उठल्यामुळे थोडंफार काम झालं आहे, थोडंफार बाकी आहे. तर ठीक आहे, तिकडनं आल्यावरती मग सगळं आवरून घेईल आणि मग तुम्हाला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा नक्की करून घ्या. चला तर आता मी आली आहे टेरेसवरती आणि प्यायचं पाणी सोडायला आलेले आणि ते टाकी जस्ट भरली आहे. बरं झालं लवकर आले, नाहीतर मग पूर्ण टेरेसवरती पाणी पाणी होतं जर लक्ष नाही दिलं तर. आता वाजले ते सव्वा अकरा आणि खूप जास्त ऊन आहे. खाली त्यांचं काम चालू आहे शेजारी आणि त्यामुळे खूप आवाज वगैरे पण असतो, त्यामुळे जास्त काही शूट पण करता येत नाही आहे हल्ली हल्ली. तर ठीक आहे, चला आता प्यायचं पाणी सोडलं आहे, बाकी आवरले, प्यायचं पाणी भरायचं राहिलं आहे आणि चपात्या करायच्या त्या अजून. तर मग पटपट आता प्यायचं पाणी भरून घेणार, चपात्या वगैरे करणार. चपात्या लगेच नाही करणार कारण की गरम गरमच खायला बऱ्या वाटतात. खूप जास्त अशा थंड झाल्यावरती त्या म्हणजे खायला एवढा मूड येत नाही. आणि हे सगळं पावसाळ्यामध्ये ते जे ओलं होतं ना त्याने झालंय. तर ठीक आहे, चला आता मी आली आहे खाली. पटकन आता प्यायचं पाणी भरून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. आणि हा समर्थचा रिझल्ट आणायला गेलेले, निकाल छान लागलाय, त्याला सुद्धा छान पर्सेंटेज पडले ते. ठीक आहे, ह्यांचं काहीतरी चाललंय, फोन फोन कॉल चालू आहे आणि आरू पण बसलाय.
हम्म. हम्म.
कार्टून चालू असते आता दिवसभर.
पण अजून लोकांना अजून फॉर्म सिक्स्टीन वगैरे भेटले नाही, परत अजून ते इन्कम टॅक्सचे सर्टिफिकेट फॉर्म सिक्स भेटले नाही.
आणि हे एक कार्टून बघा. हाय करा, हाय कर ना पिल्लू.
ते आता फक्त म्हणजे कसं तयारी आहे. हम्म.
आदुडीचा मूड नाहीये सध्या सध्या कोणासोबतच बोलण्याचा.
कोणती?
ए आदुडे हाय कर ना ग, हाय.
हा हा ते देतो ना मी. आणि ऐका ना, तुम्हाला जर स्टेटमेंट बी जर पाठवून द्या, आपण सगळे.
हा आदू खेळतो ह्याच्यावरती. हे बेडचं तुटलं त्या दिवशी.
स्टेटमेंट मी
तर ठीक आहे, चालेल, चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
दिवस कंट्रोल पाहिजे आणि दोन दोन स्टेटमेंट.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या.
हा हा चालेल चालेल. उद्या कसं बँका चालू आहे ना.
आता प्यायचं पाणी सोडलं तर मी पटकन आधी प्यायचं पाणी भरून घेते, नाहीतर मग मोटरवरती प्रेशर येतो नळ चालू नसतील तर.
मी करतो परत मेसेज.
ठीक आहे, चला गाडी बघ
मी बघ आता आता आता
हळू आरू, गाड्या बघ.
हा तू तू तुझं सायकल इकडे घे, जाणार ते बरोबर आहे जागा, जा आता. दादा तिकडे गेला. आदू आदुडे दादा तिकडे गेला सुद्धा. हा अशी घे, टन घे, पाय पुढे घे ना. आरू इकडे ये, चला चला. हा गाड्या बघ, गाड्या. चल
लाव ना सायकलची. ए, मी एक रड घेऊन आलो. ओय, नको. पैसा ना सांगा या. चला चला. सायकल हे कुठे सायकल आहे?
ये ये कर तिला. गेली, पळून गेली.
आ! ए!
Cat cat. आता आम्ही बूट जेवणार म्हणा. आदुडी दमली आज खूप, हो ना आदू? हम्म. आणि पाठीमागणं चेहऱ्यावरती म्हणजे तुम्हाला दिसत असेल बघा सूर्यकिरण कशी पडली आहेत. तुम्हाला दाखवते मी सूर्य कसा दिसतोय इथून. तर बघा सूर्य कसा दिसतोय आणि तो प्रॉपर नाही दिसत आहे तरी यात रिअलमध्ये ना खूप मस्त एकदम असं लाल बुंद दिसतोय, खूप छान वाटतं. आणि खरंच असं पाहायला. आता तो खाली खाली चाललाय, बिल्डिंग पशी आहे पार तिथे. हां आत्ताशी दिसला बघा, खूप मस्त दिसते इथनं. तर इथे मसूरची आमटी केली आहे मी आणि खूप जास्त छान होते, खरंच खूप जास्त छान होते. एकदा नक्की मी ह्याची रेसिपी अपलोड करेल आपल्या चॅनलवरती. आणि इकडे भाकरी तांदळाची.
आणि इकडे एक करून झालेली आहे, आता ही भाजल्यावरती मग ती भाजणार. आणि हलवा आहे हा ह्याचा बीटाचा, तर हलवा सुद्धा केलेला आज दुपारी आणि हलवा खाऊन झालेला आहे, तो तेवढा शिल्लक राहिला आहे फक्त. आरूला आणि मला खूप जास्त आवडतो बीटाचा हलवा आणि मी केला होता यांच्यासाठी, कारण की त्यांना बीट आणलं तसं खायला, पण ते खात नव्हते, त्यांना आवडत नाही बीट म्हणून. तर म्हटलं की निदान हलवा केला तर खातीन तरी, पण ते तसं पण नाही खातेत. <laughs> आणि कसं ना बीट खूप पौष्टिक असतं, सगळ्यांनी खाल्लं पाहिजे. पण काय करणार आता, यांना कसंच आवडत नाही आहे. तर अद्वैत सुद्धा खातोय, आरू सुद्धा खातोय. आरू तसं बीट नाही खात, अद्वैत पण नाही खात आणि मला पण नाही आवडत तसं खायला. पण हलवा केल्यावर खरंच खूप जास्त छान होतो. ह्यांनी एक दोनच घास खाल्ले फक्त. आणि इथे भाकरी भाजते मी आता. भाकरी छान टम्म फुगतात. काय रे बा,
काय खाऊ बनवते?
खाऊ नाही बनवते भाकरी.
भाकर कोणाला नाही बनवायची?
हा ऐ तवा गरम आहे, मागव मागव मागव, तिथं नकोच. आरूचा रोजचा असतंय, भाकरी नाही बनवायची. आणि आता इकडे ही दोन तीन भांडी घासली आहेत मी, ही भाकर भाजत होती तोपर्यंत.
ॲपल खातो.
आणि इथे दोन तीन भांडी आहेत, इथे ते सगळं काढून ठेवलं आहे. आता सगळं ते टाकायचं, किचन क्लीन करायचा आणि मग झालं मग माझं काम. आणि मग आम्ही जेवणार आणि त्यानंतर ना मग परत जेवणाची भांडी घासायची, घरातलं आवरायचं, पुसून वगैरे घ्यायचं आणि मग झोपायचं. तर ठीक आहे, चालेल, चला आता ही भाकरी आधी मी तव्यात टाकून घेते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. भाकरी तव्यात आहे आणि काय होतं ना, भाकरी भाजायला वेळ लागतो, तर तोपर्यंत मी भांडी एकीकडे घासत असते थोडी थोडी करून, जेणेकरून वेळ पण वाचतो आपला आणि कामं सुद्धा पटापट होतात. काय रे बाळा,
मम्मी, ॲपल कट करून दे.
अरे आता जेवायचं चालू, थांब आता, आधी ना जेवण कर, भाकरी आणि भात खा.
चिकटून.
तिथं ठेव, डिशमध्ये ठेव. आणि आरूला आहे ना ऍपल जर घरामध्ये असतील ना तर आरूला सारखे मग ऍपलच खायचे असतात, हो ना आरू?
हा हा.
हा हा वेडा आरू, नको काय घेऊ.
कुठे व्हिडिओ पाहते?
हा
कुठे व्हिडिओ पाहते?
कुठे आहे व्हिडिओ? आरू मोबाईल शोधतोय.
अच्छा.
ऍपल खात होता ना, सगळं लागले तोंडाला. घाणेरडा.
अरे,
भाकरी भाजून घेते, नाहीतर भांड्यांच्या नादामध्ये भाकरी करपून जायची.
मम्मी, त्यांना पाणी दे ना. मम्मी, त्यांना पाणी दे ना.
हा थंड पाणी थांब एक मिनिट आरू.
आणि कोणाकोणाला मसूरची आमटी आवडते ते मला नक्की सांगा. मी खूप दिवस झाले केलीच नव्हती, कारण की मसुरा भरल्याच नव्हत्या खरं तर सामानात. पण का काल नानी आलेली ना, तर नानीने मस हे अख्खी मसूर गावची आहे बहुतेक, नानीला कदाचित नानीच्या बहिणीने वगैरे म्हणजे मावशीने दिली असेल. आणि हे वाटाणे सुद्धा दिले नानीने मला, काळे वाटाणे जे असतात ते. अजून हां वाटाण्याची डाळ जी की मला खूप जास्त आवडते त्याचं वरण. तर एक दिवस करेल मी ना, तेव्हा जमलं तर रेसिपीसुद्धा शेअर करेल तुमच्यासोबत.
आ
तर म्हणजे बरंच असं काही नानी घेऊन आलेली. आणि अजून एक जी मला खूप आवडणारी आवडणारा पदार्थ आहे, तो छोटा आहे ना, तुझी हाईट नाही पोचत तिथपर्यंत.
मी का नाही दिसत?
तर मला खूप आवडणारा पदार्थ एक तो म्हणजे चायनीज भेळ. आणि नानांनी त्याचं एक किलोचं पॅकेट आणलं एवढं मोठं शेवचं, पण त्यांना चटणीच भेटली नाही. तर त्यामुळे मग आता मी ट्राय करणार आहे घरी करायला. हे फोडलं होतं मी काल, अद्वैतला दिली यातनं, अद्वैतने पण खाल्ली आहे, मी पण खाल्ली आहे, आरुणी पण खाल्ली आहे.
मला दे ना थोडीशी, थोडीशी मला दे ना.
देईन थांब, जेवताना देणार हा प्लेटमध्ये साईडला. आणि मी आता म्हटलं चायनीजची चटणी घरी ट्राय करावी, कशी करतात ते. कधी केलेली नाही आहे त्यामुळे एकदा केली की येतं. आणि कोणती पण गोष्ट जर करायची ठरवलं तर मग ती येतेच आणि जमतेच असं मला तरी वाटतं. तर बघू, म्हटलं आता आहे शेव एवढी तर चायनीजची चटणी ट्राय करेल आणि मग चायनीज भेळ करेल मस्त, माझी खूप जास्त फेवरेट आहे. तर मग नानीने येताना हे सुद्धा आणलं माझ्यासाठी. आणि चला आता भाकरी झालेल्या आहेत इथे, आणि किचन वगैरे मग आता हे सगळं आवरून घेते, क्ली क्लीन करून घेते आणि मग नंतर मग जेवायला घेते लगेचच, कारण की गरम गरम जेवलेलं बरं असतं. पण मी शक्यतो आधी भांडी वगैरे घासून घेते, नाहीतर मग जेवणानंतर ना खूप जास्त भांडी पडली की मग कंटाळा येतो, मला तरी येतो जेवणानंतर ना जास्त कामं करू नाही वाटत. तर मग जेव आधी सगळं क्लीन करून घेतलं ना, किचन वगैरे सगळं पुसून वगैरे, मग फक्त दोन तीन ताटं असतात आणि कढई किंवा कुकरचा डबा वगैरे असं, मग थोडक्यात भांडी राहतात, त्यामुळे ते बरं पडतं. आणि मला वाटतं ही सवय तुम्ही सुद्धा ठेवा. त्यानंतर ना हा फ्रीज मी क्लीन केलं होतं त्यावेळेस तुम्हाला दाखवलेलं, इथे फक्त हे आणि पाठीमागे ग्लास आहेत म्हणून, पण आता इथे कैची आली आहे, त्यानंतर हे हंडा कळशी आली आहे, हे ब्रेड सकाळी आणले होते नाश्त्याला, तर मी फ्रीजमध्ये ठेवत नाही ब्रेड वगैरे, तर ते सुद्धा आता इथे आलेलं आहे. तर असं हळूहळू एक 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 येत जातं आणि बघू जमेल तसं हळूहळू उचलायचा प्रयत्न करत असते, पण काही ना काही येत राहतं तरी ॲड होतच. तर ठीक आहे, असं चला आता भांडी घासून घेते, किचन आवरते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
तर आता जेवण वगैरे सगळं आवरले आणि घर पण सगळं क्लीन करून झालेलं आहे. अद्वैतला झोपवतीये मांडीवरती, त्याला खूप झोप आली आहे आणि तरी डोळे उघडून उघडून मध्येच बघतोय. आणि टी व्ही चालू आहे एकीकडे, पण त्याला आवाजाची सवय आहे, तो आवाज असला तरी झोपतो. म्हणजे असं काही नाही की खूप शांतता लागते किंवा काय. काही मुलांना खूप जास्त शांतता लागते, पण आरूचं पण तसं काही नव्हतं आणि अद्वैतचं पण तसं काही नाही, तो झोपतो किती पण आवाजात. तर ठीक आहे, चला आता त्याला झोपवते आणि तो झोपल्यानंतर मग मी पण झोपायला जाणार. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आतापर्यंत जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा नक्की करा, प्लीज लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा, म्हणजे जेणेकरून मलासुद्धा समजतं की म्हणजे तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा आजच्या व्हिडिओत तुम्हाला काय आवडलं, ह्या सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, चालेल, चला आजचा व्हिडिओ मग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, good night, take care.